खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस तामलवाडी पोलिसांची अटक. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी सातवण तलावाजवळ तेरा वर्षीय मुलाचा निर्घृण खून केल्याप्रकरणी तामलवाडी पोलिसांनी आरोपी ओमकार देवीदास कांबळे यास अटक केली आहे. दीर भावजईच्या अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्याच्या रागातून आरोपीने कुऱ्हाडीने वार करून मुलाचा खून केला. गवताखाली मृतदेह फेकत ही घटना केल्याचे तपासात उघड झाले आहे. सदरील घटना दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घडली असून चार जानेवारी रोजी हे प्रेत आढळून आले. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे आरोपीस उमरगा तालुक्यातील कोळसूर येथून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. याबाबत पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमना, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गोकुळ ठाकूर, पोलीस हवालदार जुबेर काझी, दिनकर तोगे, पोलीस अंमलदार सूरज नरवडे, नितीन भोसले, उमेश माने, नजीर बागवान, चालक पोलीस हवालदार तुराब शेख, हनुमंत कोरे यांनी केले आहे.